नमस्कार मंडळी, मी अजिता. मंडळी, आज आपण अशा स्त्री शक्तीकडे आलो आहोत जी स्वतः आनंदी राहतेच आणि आनंदाची उधळण इतर स्त्रियांवर करत असते. नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत नवदुर्गा स्त्रीशक्ती सेजल सचिन मयेकर यांच्याकडे. त्या नृत्याचे क्लासेस घेतात आणि अजून काही बरंच त्यांचं असतं. आपण माहिती करून घेणार आहोत त्यांच्याशी गप्पा मारताना. तर चला मग.
नमस्कार, मी पूर्वाश्रमीची सेजल श्रीनिवास नार्वेकर आणि आता सौ सेजल सचिन मयेकर.
मंडळी, ही मुलगी प्रचंड डान्स वेडी आहे. सेजल, तुझं बालपण कुठे आणि कसं गेलं?
मी मूळची मुंबईची, मुंबई म्हणजे शिवाजी पार्क. माझी शाळा बालमोहन विद्यामंदिर आणि माझं ग्रॅज्युएशन SIS college Sion येथून झालेलं आहे.
सेजल, नृत्याची आवड ही तुला कधी उमगली की तुला त्याची आवड आहे का तुझ्या पॅरेंट्सना वाटलं, आई वडिलांना वाटलं म्हणून तुला शिक्षणात दिलं त्याबद्दल? आणि अजून एक विचारायचं आहे की कधीपासून तू हे शिक्षण घेऊ लागलीस नृत्याचं?
बरं अजिताताई, ह्या प्रश्नाचं उत्तर मला तुला द्यायला खूपच आवडेल, कारण माझे वडिलांच्या साईडला सगळे कलाप्रेमी आहेत. कलाप्रेमी म्हणजे माझे आजोबा हे अगदी उत्कृष्ट व्हायोलिन वादक होते आणि ते लता मंगेशकर यांच्याबरोबर व्हायोलिनिस्ट होते आणि लता दिदींना तेच व्हायोलिनिस्ट लागायचे.
ग्रेट.
पण काळाच्या ओघात ते लवकर गेलेत. त्याच्यानंतर जबाबदारी माझ्या बाबांवर आली आणि बाबाही माझे उत्तम व्हायोलिनिस्ट आहेत आणि ते फिल्म इंडस्ट्रीमध्ये कार्यरत होते. जुन्या जुन्या म्युझिकना बरेच व्हायोलिन वादक त्यांनी केलेले आहेत.
अरे वा. सेजल, तू म्हणालीस की तुझे आजोबा सुद्धा लता मंगेशकर त्यांच्यासोबत व्हायोलिन वाजवायचे, तर त्यांचं नाव सांगशील?
माझ्या आजोबांचं नाव हरिश्चंद्र नार्वेकर.
काय ग्रेट ना, म्हणजे हा तुला वारसा आहे, तू भाग्यवान आहेस.
अगदी अगदी. हो, मला खूप खूप अभिमान आहे ह्या गोष्टीचा.
खूप निश्चित.
लहानपणापासून मला नृत्याची आवड भरपूर होती. तर माझ्या आईने मला भरतनाट्यमला टाकलं आणि मी खूप वर्ष, म्हणजे जवळजवळ 4-5 वर्ष मी भरतनाट्यम कंटिन्यू केलं, पण अरंगेत्रम माझं पूर्ण झालं नाही, कारण माझी त्यावेळेला खूप बारीक होती मी, त्याच्यामुळे मला ते खूप दमायला, हां, त्याच्यामुळे माझं ते अरंगेत्रम राहिलं.
अरे वा. दमायला व्हायचं.
पण त्याच्यानंतर जेव्हा माझी शाळा कंप्लीट झाल्यानंतर कॉलेजमध्ये मी माझ्या गुरु कविता कोळी यांच्याकडे मी पुढचं शिक्षण लोकनृत्य, फोक डान्स, वेस्टर्न डान्स ह्याचं
शिक्षण.
शिक्षण घेतलं आणि त्यानंतर माझी डान्सची आवड एवढी प्रचंड ओघाने वाढली की मी कॉलेजमध्ये भरपूर ट्रॉफीज मिळवल्या आहेत. भरपूर इंटरजेट कॉम्पिटिशनला मी प्रायझेस मिळवलेले आहेत. तसेच मी आपल्या टीव्हीवरती सिरियल फुल टू धमाल या मालिकेची विनर राहिलेली आहे त्या काळात.
ओ my God.
आणि अशा ट्रॉफीज मिळवल्यानंतर मला बऱ्याचशा कार्यक्रम येऊ लागलेत आणि त्याच्यानंतर मी 2-3 कार्यक्रम कोरिओग्राफ केलेत, जसे नाचू गाऊ मजा करू असे दामोदर हॉल परळला इकडे माझे शोज व्हायचे. लहान लहान मुलांची शिबिरं घेऊन मी तिकडे बरेच कार्यक्रम कोरिओग्राफ केले.
सेजल, रत्नागिरीला आल्यावर तुला कधी वाटलं की तू क्लास घेऊ शकतेस आता? नृत्याचे क्लास ॲक्च्युली तू कधी घ्यायला लागलीस आणि हे तुझ्या मनात कधी आलं?
साधारण लग्न माझं 2006 साली झालं आणि त्याच्यानंतर लगेचच 2007 साली माझे मिस्टरांनी म्हणजे सचिन मयेकर यांनी मला सांगितलं की तू क्लासेस घेऊ शकतेस का नाही. मिथिला हॉटेलच्या बाजूला शेषाराम हॉल जो आहे तिकडे मी लहान मुलांचे क्लासेस घ्यायला लागले आणि जवळजवळ 6-7 महिने माझे लहान मुलांचे क्लासेस तिकडे चालू होते. पण लग्न झाल्यानंतर आपली प्रेग्नन्सी आहेच, त्याच्यामुळे मुलं आहेत, त्याच्यामुळे मग मला ते मध्ये गॅप पडला आणि त्याच्यानंतर आर्यन झाला, थोड्या दिवसांनी अमन झाला आणि त्याच्यानंतर ती गॅप पडली. पण ह्या गॅपमध्ये पण अगदी मुलं लहान असताना मी नृत्याची आवड माझी, आमचा ग्रुप आहे मैत्रिणींचा, त्या ग्रुपच्या माध्यमाने मी माझी नृत्याची आवड जपली. जसं मंगळागौरीत मी भाग घ्यायचो, त्याच्यानंतर दांडिया कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यायचो. म्हणजे मी नृत्य सोडलेलं नव्हतं, गॅप नव्हती झालेली. पण कसं झालं, मध्ये मध्ये मैत्रिणींनी माझ्या बरंच ओळखलं की नाही तू सेजल खूप छान डान्स करतेस, तर तू काहीतरी करायला हवंस. त्याच्यामुळे त्यांच्या सजेशनने मला असं वाटलं की नाही काहीतरी चालू केलं पाहिजे. तर अशा ह्याने मुलं थोडी थोडी मोठी झाली आणि मग आता ठरवलं की थोडासा वेळ आपण आपल्यासाठी द्यायला हवं, आपल्या आवडीसाठी द्यायला हवा. त्याच्यासाठी असा विचार केला की चला काहीतरी चालू करूया.
मंडळी, अगदी माझ्याच बाबतीत म्हणायला गेलं तर लहानपणापासून कधीही नृत्य केलं नव्हतं. कधीही वयाच्या 50शीपर्यंत मी कधीही एक पायही हलवला नव्हता. आणि अचानक जेव्हा मला सेजलचे क्लासेस कळले आणि मी वयाच्या 52व्या वर्षी इथे आले आणि हिला जॉईन झाले, जो काही मला आनंद मिळतो आहे तो अवर्णनीय आहे. म्हणजे कोणतीही कला तुम्हाला आनंद देतेच. म्हणूनच मला हा प्रश्न विचारायचा आहे की जे काही सेजलने आज वर्किंग वुमन असतील किंवा गृहिणी असतील तर त्यांच्यासाठी हा जो क्लास सुरू केला आहे ती कल्पना तुला कशी सुचली? Music has a magic, तसंच डान्स हॅज अ मॅजिक, बरोबर?
खरं सांगू अजिताताई, ही आयडिया आहे ही माझी माझ्याकडनंच सुचली आहे मला. कारण कसं होतं, गृहिणी, त्याच्यानंतर वर्किंग वुमन्स, हे त्यांचं शेड्यूल ठरलेलं असतं की उठायचं आहे, आज हे करायचं आहे, ते करायचं आहे, ते करायचं आहे आणि मग दिवस संपतो. पण स्वतःच्या आनंदासाठी आपण कधी जगायचं? आणि हेच एक लक्ष घेऊन मी असं म्हटलं की क्लास आपण चालू करूया वर्किंग वुमन्स आणि गृहिणींसाठी. तर क्लास हे आपले कशासाठी आहेत? तर बरीच जण आता डान्स क्लास म्हटलं की वेट लॉस, की मला बारीक व्हायचं आहे, त्याच्यासाठी मी क्लास जॉईन करायचं आहे. पण माझं ध्येय हे वेगळं आहे. ॲक्च्युली डान्स हा मनापासून आला पाहिजे आणि मनातनं जेव्हा आपण डान्स करतो, मनाने करतो, तेव्हा आपण एवढे रिलॅक्स होतो आणि स्ट्रेस फ्री होतो. तर मला हे माझ्याकडनं खूप चांगला अनुभव आहे की मी जेव्हा स्ट्रेसमध्ये असते किंवा खूप भांबावलेली असते किंवा अजून इतरही काही टेन्शन्स असतील किंवा खूप दगदग झालेली असते, तेव्हा जेव्हा आपण डान्स करतो तेव्हा एवढं रिलॅक्सेशन असतं की सांगून सोय नाही. त्याच्यामुळे मी म्हटलं की ह्या महिला पण करू शकतात आणि रिलॅक्सेशनसाठी इकडे जर आल्यात तर आपण खूप काही देऊ शकतो. कारण मला शिकवण्याची खूप खूप म्हणजे खूप आवड आहे.
प्रश्नच नाही.
त्याच्यामुळे मी असा विचार केला आणि महिलांसाठी मी क्लासेस चालू केले.
बरं का मंडळी, फक्त स्त्रियांसाठीच नव्हे तर लहान मुलांसाठी सुद्धा ती क्लासेस घेते. मंडळी, रत्नागिरी मांडवीपासून अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर सेजलचं स्वतःचं घर आहे आणि त्या घरामध्येच हा असा मोठा हॉल आहे ज्यामध्ये ती डान्स क्लासेस घेते. याच हॉलला लागून हा दुसरा खूप मोठा हॉल आहे ज्यामध्ये साईबाबांची देखणी आणि प्रसन्न मूर्ती आहे, ज्या मूर्तीसमोर अनेक कार्यक्रम होत असतात. हा हॉल ते लोक भाड्याने देतात आणि यामध्ये बारसं, मुंज, एखादं ओटी भरणं, बड्डे असे प्रोग्राम होतात. इथे बाजूलाच वॉशरूमची सोय आहे आणि प्रशस्त, स्वच्छ, सुंदर असे हे दोन्ही हॉल आहेत. कार्यक्रमासाठी भाड्याने मिळतात.
मी क्लासेसचा माझा टायमिंग आहे 6:30 ठेवला आहे, कारण गृहिणी आणि वर्किंग वुमन्स यांना ताळमेळ व्यवस्थित बसावा आणि संध्याकाळी.
अगदी बरोबर. मंडळी, नृत्य या कलेमध्ये तिने बरेच ठिकाणी पारितोषिकं घेतलेली आहेत. आत्ताच गेल्या वर्षी झालेली श्रावण क्वीन या क्वीजमध्ये ती पार्टिसिपेट करून श्रावण क्वीन झाली होती. त्याबद्दल तू खरंच आम्हाला सांग, तो अनुभव तुझ्यासाठी कसा होता?
श्रावण क्वीन खरोखर हे सुखद स्वप्न आहे माझ्यासाठी. अचानक श्रावण क्वीनची ॲड वाचली आणि मनात विचार केला की आपण करू शकतो का?
बघूया, त्याच्यामुळे पार्टिसिपेट केलं आणि अगदी मेहनत केली छान. आणि
अगदी मेहनत नाही, तू खूप मेहनत केली होतीस सेजल.
नाही, thank you, thank you. पण ध्यानीमनी पण नव्हतं की मी श्रावण क्वीन होईन आणि खूप छान वाटलं. बाबांची कृपा की मी तो किताब जिंकलेले आहे आणि पहिली मानकरी ठरलेली आहे श्रावण क्वीनची. त्याच्यामुळे मी अत्यंत खुश झाले.
खरंच. मंडळी, यावर्षीच्या श्रावण क्वीन या प्रोग्रामला सेजल आणि तिच्या सख्यांचा खूप सुंदर अनोखा परफॉर्मन्स झाला. खुद्द निवेदिता सराफ मॅडम यांनी सुद्धा भरभरून कौतुक केलं.
मी दांडिया कॉम्पिटिशन, त्याच्यानंतर मंगळागौर ह्या विविध स्पर्धेत मी उतरलेले आहे आणि बेस्ट नर्तकी म्हणून मला बरेच ट्रॉफीज आणि अवॉर्ड्स मिळालेले आहेत.
सेजल, आत्ता आम्ही ह्या सर्वजणी तुझ्याकडे येतो, आपण धमाल करतो, डान्ससोबतच आपली खूप मजा चालू असते, म्हणजे डान्स हाच एक धमाल असते. तुला कसं वाटतं?
मला कसं वाटतं, जे तुम्हाला वाटतं त्याच्यापेक्षाही मला खूप छान वाटतं. कारण एकतर डान्सिंग जे आपण तासभर करतो ह्याच्यात रिलॅक्सेशन एवढं असतं, एवढं स्ट्रेस फ्री असतं आणि त्याच्यानंतर डान्स क्लास संपल्यानंतर एवढे छान मुमेंट्स कॅप्चर होतात.
खरं.
छान छान रील्स आपण करतो, ते आपण रील्स परत बघताना म्हणजे सगळ्यांना उत्सुकता असते की मॅडम आता रील कधी टाकणार आहेत, मी कशी 10 कधी वाजतायत आणि आमचं रील कधी येत आहे.
10 कधी वाजतात?
आणि एवढ्या सगळ्या माझ्या ज्या स्टुडंट आहेत त्या एवढ्या हौशी आहेत की मॅडम आज काय करायचंय, आज कुठचा रील करायचंय, मग आज ड्रेस काय घालायचंय, येस येस.
सांगा फक्त.
आणि त्या स्वतःहून मला सजेस्ट करतायत की नाही नाही, ह्याच्यात आपण नऊवारी साडीच घालूया, ह्यात आपण हाच कलर घालूया.
हो हो हो.
आणि हे एवढं उत्स्फूर्तपणे येतं, त्यांच्याकडनं एवढा मला छान प्रतिसाद मिळतोय ना, त्याच्यामुळे मला खूप आनंद होतो.
प्रतिसाद.
हिला कमी येत आहे, तिला जास्त येत आहे असा भेदभाव नाही. आमच्यातलीच एक बनून आम्हाला डान्स शिकवून आम्ही एक तास प्रचंड एन्जॉय करतो, असा हा आमचा क्लास आहे. आणि अजून एक गोष्ट सांगायची तर मी मनापासून त्यांना गुरु मानते. माझ्याकडे डान्सची कला आहे, पण इतक्या वर्षानंतर कॉन्फिडन्स नव्हता, तो त्यांनी मला परत मिळवून दिला. आणि माझ्या आयुष्यामध्ये त्यांचं गुरुचं हे स्थान आहे आणि माझ्या मुलीच्याही आयुष्यामध्ये तसंच आहे. त्यांनी मला डान्स एक्सप्रेस करायला शिकवलं, माझ्यातली भीती घालवली. अशा ह्या मला भेटलेल्या नवदुर्गांपैकी एक सेजल मयेकर.
डॉक्टर ईशा खूप सुंदर बोललात, खूप छान. Thank you.
Thank you.
मी समीना वलेले. मी जेव्हा फर्स्ट टाईम मॅमच्या क्लासला जेव्हा आले ना, तेव्हा मी त्यांना सांगितलं की मी स्कूलला असताना फक्त कवायती केल्या होत्या मॅम, आणि मी फक्त एक्सरसाइजसाठी येते. तेव्हा माहिती नव्हतं ॲक्च्युली डान्स, फक्त बघितला होता डान्स काय असतं ते.
इथे आल्यानंतर 15 दिवसात मला असं वाटलं ना, नाही आता आपल्याला जमत नाही आहे, बहुतेक सोडावा लागणार आपल्याला क्लास. पण नंतर मॅमने एवढं ॲडजस्ट करून घेतलं ना की आजपर्यंत कधीही हा विचार मनामध्ये आला नाही की डान्स सोडावा म्हणून, आणि आता लाईफमध्ये कधी येणारही नाही. Thank you so much.
खूप छान समीना, खूप
मॅडम पर्सनली प्रत्येक मुलीला स्टेप बाय स्टेप छान डान्स शिकवतात. त्यांना असं नाही आहे म्हणजे की ह्याला असं शिकवाय, असं कोणाला असं पुढे ठेवायचं कोण असं काही नाही. ते प्रत्येकाला एक संधी देतात, तू आज इथे राहा, तू आज तिथे राहा, आणि प्रत्येकीकडे प्रत्येक पर्सनली लक्ष देतात त्या. आणि त्यामुळे इथे शिकताना मला खूप आणि आनंद मिळतो, हे महत्त्वाचं आहे.
हे अतिशय महत्त्वाचं.
आपण जी गोष्ट करतो त्यातून आपल्याला आनंद मिळणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि मला इथे आल्यापासून तो आनंद मिळतोय.
अगदी.
आणि मी त्या
येस.
शेटे, लहानपणापासून कधी डान्स केलेला नाही आहे, पण आणि जॉबमुळे मला जमलंच नाही काय. आणि आता सेजल मयेकरमुळे मी इकडे यायला लागले, त्यामुळे जरा बरं वाटतं आणि आनंद होतो.
खूप छान वहिनी.
डान्सला यायला लागले त्यापासून मला मॅडमनी खूप समजावून सांगतात, म्हणजे काय वाटतच नाही, घरातलं असल्यासारखंच वाटतं. आणि इकडे आल्यापासून मला खूप खूप आनंद होतो.
खूप छान वहिनी, मस्त. Thank you.
मी डान्स क्लासला येते सेजल मयेकरकडे. मी नोकरीला असल्यामुळे थकून गेलेली असते, पण डान्सला आल्यामुळे माझा थकवा एकदम गायब होतो.
खूप छान.
चवंडे, मी नोकरीला असते. दगदग होऊन सुद्धा मी इकडे डान्स क्लासला सेजलकडे येते, पण इथे येऊन मी खूप फ्रेश होते सेजलच्या सपोर्टमुळे.
किती छान. Thank you madam.
नाव अश्विनी. मी 2-3 महिने झाले क्लास जॉईन केला आहे सेजल मॅडमकडे. इथे मला खूप फ्रेश वाटतं, सगळं सुख दुःख विसरायला होतं आणि खूप आम्ही इथे एन्जॉय करतो सगळ्या मिळून.
Thank you Ashwini. मंडळी, माझं थोडंसं नेचर वेगळं होतं क्लासला येण्यापूर्वी. म्हणजे माझी मी पर्सनॅलिटी थोडी अशी बनवून ठेवली होती की डान्स मीन्स नाही हा, तो प्रांत माझा नाही. मग आल्या दिवशीच मी तिला सांगितलं होतं, तुझी काही रील्स असतील ती तुम्ही करा, मला घ्यायचं नाही. त्यावेळी मी बाजूला उभी राहिली आणि माझी मीच रील्समध्ये जाऊ लागले, तो आनंद घेऊ लागले. आणि खरंच सांगते, तेव्हापासून आयुष्यात आनंद वाढला आहे. खूप छान. क्लासला आल्यावर आपोआप छान बदल झाला. प्रत्येक कला ही आनंद देते. प्रत्येक इकडे कला एकतरी असतेच. प्रत्येकाला वाटत असतं मला काही येत नाही, समोरच्याला येतं, असं नसतं. काही ना काही आपल्याला येत असतं आणि जर येत नसेल तर प्रॉपर आपण शिकलं ना तर तो जो आनंद असतो तो अनोखा असतो, खूप समाधान देतो आपल्याला. मंडळी, आम्ही डान्स करण्यापूर्वी रोज आम्हाला एक वाक्य ऐकावं लागतं. कोणतं सांग?
वाक्य आहे, मी हिरोईन आहे.
ऐकलं ना, हे असं रोज फिलिंग आम्ही आणतो आणि बॉलिवूड सुरू होतं. <laughs> मेडिटेशनच्या वेळी सुद्धा खूप छान वाटतं. तो तर अनुभव खूप अनोखा असतो. या अशा क्लासमुळे, या अशा हेल्दी वातावरणामुळे खूप हेल्दी वाटतं. मी सर्व मैत्रिणींना सांगेन, तुमच्या दिवसभरातला तुमच्यासाठी स्वतःसाठी एक तास वेळ काढतच जा आणि या आमच्या क्लासला जॉईन व्हा आणि खूप मजा करा. मंडळी, स्वतःसोबत दुसऱ्यांनाही आनंद देणं ही सुद्धा एक सेवाच आहे. बरोबर. सेजल तिच्यामध्ये असणाऱ्या कलेमुळे स्वतःला आनंदी तर ठेवतेच, पण इतर अनेक स्त्रियांच्या आयुष्यामध्ये आनंदाची बरसात ठेवते. आणि हे सर्व करताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिला मिळणारा घरचा सपोर्ट. सेजल, नवदुर्गा स्त्री शक्तीमध्ये आज मी तुला दाखवू शकले, माझ्या चॅनेल थ्रू तू बोललीस, हे मला खरंच हे माझं भाग्य आहे. मला खूप याचा आनंद होतो आहे. Thank you so much.
आज खुद्द आई येईल लेकराच्या भेटीला, नऊ रंगाची उधळण 9 दिवस नवरात्रीला. आई, मुलगी, बहीण, पत्नी विविध नाती शोभती दुर्गा मातेला. स्त्री सन्मानाची शपथ घेऊया नवरात्रीच्या घटस्थापनेला. अशा या महिलांना आपली अजिताताई नवरात्रीचे 9 दिवस नाही तर पूर्ण वर्षभर प्रकाश झोतात आणत असते. आणि हे स्त्री सन्मानासाठी आणि त्याला प्रेरणा देण्यासाठी एका स्त्रीने उचललेलं हे खूप मोठं पाऊल आहे. अजिताताई, तुला नवरात्रीच्या हिरव्या दिवसाच्या हिरव्या हिरव्यागार शुभेच्छा.
किती सुंदर सेजल, रोज तू भरभरून प्रेम देतेस. या गिफ्टची खरंच काही गरज नव्हती, तरीही प्रेमाची भेट मी आदराने स्वीकारते. Thank you.
तुझे खूप खूप कौतुक आणि इथे मला संधी दिल्याबद्दल तुझे खूप खूप आभार.
Thank you, thank you so much.